Rahaupdatenews.
Chalisgaon उपविभागाला मिळाले मोबाईल फॉरेन्सिक वाहन. चाळीसगाव DYSP Rajesh Singh Chandel यांनी नारळ फोडून केला शुभारंभ. गंभीर गुन्ह्याच्या तपासासाठी पोलीस दलात आता मोबाईल फॉरेन्सिक वाहन दाखल झाले आहे. मुंबईत नुकताच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचा लोकार्पण सोहळा पार पडला. त्यात जळगाव जिल्ह्याला 8 मोबाईल फॉरेन्सिक वाहने देण्यात आले आहेत. त्यापैकी एक वाहन चाळीसगाव पोलीस उपविभागीय कार्यालयाला मिळाले आहे. या उपविभागाअंतर्गत सर्व पोलीस ठाण्यातील गंभीर गुन्ह्यांच्या तपासासाठी या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचा उपयोग होणार आहे. चाळीसगाव शहर वाहतूक शाखेकडे ही व्हॅन सुपूर्द करण्यात आली आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कायद्यानुसार 7 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा असलेल्या गुन्ह्यांसाठी न्यायवैद्यकीय फॉरेन्सिक पुराव्यांचा वापर अनिवार्य करण्यात आलेला आहे. या सुधारणांचा एक प्रमुख भाग असलेली फिरती न्यायवैद्यक वाहन मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनची सुविधा निर्माण करणारे महाराष्ट्र देशातील पहिले राज्य असून राज्यभरात 259 ठिकाणी ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. गंभीर गुन्ह्यांच्या तपासासाठी, विशेषतः 7 किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा असलेल्या गुन्ह्यांमध्ये न्याय सहाय्यकता वैज्ञानिक प्रयोगशाळा तज्ज्ञांकडून घटनास्थळी त्वरित भेट देऊन फॉरेन्सिक सहाय्य पुरवण्यासाठी, परिस्थितीजन्य पुरावे गोळा करणे व विश्लेषण करण्यासाठी या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचा मोठा उपयोग होणार आहे. ही व्हॅन सीसीटीव्हीने सज्ज असून पोलीस यंत्रणेशी जोडलेल्या असतील. त्यामुळे संबंधित पोलीस स्टेशनला संबंधित गुन्ह्याकामी गोळा केलेल्या पुराव्यांची माहिती देता येणे शक्य होणार आहे. यामुळे पुरावे गोळा करण्याची प्रक्रिया अधिक कार्यक्षम आणि अचूक बनणार असून पुरावे नष्ट, पुराव्यांशी छेडछाड करणाऱ्या आरोपींना शिक्षेपासून आता कुणीही वाचवू शकणार नाही. यावेळी चाळीसगाव DYSP Rajesh Singh Chandel, शहर पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कोते, PSI Yogesh माडी व पोलीस कर्मचारी, DB पथक व महिला पोलीस कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.